नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कॉफी पावडर, कोको पावडर न वापरता अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट असा सॉफ्ट चॉकलेट केक बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर केक बेक करण्यासाठी इथे मी केकचा डब्बा घेतला आणि डब्याला तेल आणि बटर पेपर लावून घेतले. केकच्या डब्याऐवजी तुम्ही या ठिकाणी घरातील स्टीलचा डब्बासुद्धा केक बेक करण्यासाठी वापरू शकता. आता आपण केकचं बॅटर तयार करून घेऊ. तर केकचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आणि बाउलमध्ये पाव वाटीभर दही टाकून घेतलं. पाव वाटीभर रिफाईन ऑइल टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाऊण वाटीभर यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर, तेल आणि दही आपल्याला चमच्याने छान 2 मिनटं फेटून घ्यायचं आहे. आणि केकचं बॅटर तयार करत असताना आपल्याला साहित्य मोजण्यासाठी घरातील एकाच वाटीचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी दही, तेल आणि पिठी साखर छान 2 मिनटं मी फेटून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटीभर मैदा टाकून घ्यायचा आहे. मैद्याऐवजी तुम्ही या ठिकाणी केक बनवण्यासाठी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला चवीसाठी थोडंसं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेले सर्व साहित्य आपल्याला तेल, दही आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये छान चमच्याने एकजीव करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलं आहे. आता एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला हे केकचं बॅटर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर केकला चॉकलेटी फ्लेवर देण्यासाठी कोको पावडरचा वापर न करता या ठिकाणी आज आपण बॉर्नव्हिटाचा वापर करणार आहे. तर या ठिकाणी मोजून मी चमच्याने 3 चमचे हा बॉर्नव्हिटा घेतलेला आहे. तर आता घेतलेला बॉर्नव्हिटा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी या बॉर्नव्हिटामध्ये आपल्याला चमचाभर गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये बॉर्नव्हिटा मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता गरम पाण्यामध्ये लगेच हा बॉर्नव्हिटा वितळतोय. तर हा बॉर्नव्हिटा आपल्याला चमच्याने असा मिनिटभर फेटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला छान बॉर्नव्हिटा वितळलेला आहे. आता वितळलेला बॉर्नव्हिटा आपल्याला केकच्या बॅटरमध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा वितळलेला बॉर्नव्हिटा आपल्याला केकच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल जसं जसं बॅटरमध्ये आपण वितळलेला बॉर्नव्हिटा मिक्स करत आहे तसं तसं आपल्या बॅटरला छान चॉकलेटी रंग यायला लागलेला आहे. तर या ठिकाणी आपला वितळलेला बॉर्नव्हिटा आपण बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स झाल्यानंतर या ठिकाणी मी दूध घेतलं. दूध एकदम न टाकता या बॅटरमध्ये आपल्याला थोडं थोडं टाकायचं आणि या बॅटरमध्ये छान दूध मिक्स करून घ्यायचं आहे.
दूध मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही या बॅटरचा थिकनेस बघू शकता, थोडासा या ठिकाणी मला घट्ट वाटत आहे. तर या बॅटरमध्ये अजून चमचाभर आपल्याला दूध टाकून घ्यायचं आणि दूध या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बॅटरमध्ये दूध आता मी छान एकजीव करून घेतलं आहे. एकजीव झाल्यानंतर या बॅटरची थिकनेस बघू शकता, एकदम परफेक्ट या ठिकाणी आता केकचं बॅटर तयार झालं आहे. यापेक्षा आपल्याला हे बॅटर आता पातळ करायचं नाही आणि बघू शकता बॅटरला कलरसुद्धा मस्त चॉकलेटी आलेला आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचा आणि हा इसेन्स बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर आता तयार केलेल्या केकच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं केकचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. सर्व बॅटर डब्यामध्ये ओतून झाल्यानंतर हा डब्बा आपल्याला थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. त्यानंतर या केकच्या बॅटरवरती आपल्याला थोडेसे कट केलेले बदामाचे तुकडे टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता हा केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. केक बेक करण्यासाठी या ठिकाणी मी कढई 10 मिनटं गरम करून घेतली आहे. कढईमध्ये एक स्टँड ठेवायचं आणि स्टँडच्या वरती आपला केकचा डब्बा ठेवून द्यायचा आहे. या कढईवरती एक झाकण ठेवायचं आणि हा केक मिडियम आचेवर 25 ते 30 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी 25 मिनटं झाली आहे. 25 मिनटानंतर बघू शकता केक मस्त फुगलेला आहे. केकला कलरसुद्धा छान आला आहे. आता या केकमध्ये आपल्याला चाकू टाकून बघायचा आहे. तर बघू शकता चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपला केक एकदम परफेक्ट बेक झाला आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि केक आपला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी केक मी आता थंड करून घेतला. थंड झाल्यानंतर हा केक आपल्याला चाकूच्या मदतीने असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर डब्यावरती प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये असा डब्बा उलटा करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी सहज असा आपला केक डब्याच्या बाहेर निघालेला आहे. तर बेक झालेला केक तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट जाळीदार आपला चॉकलेट केक या ठिकाणी तयार झालेला आहे आणि केकला तुम्ही रंगही बघू शकता खूप मस्त आलेला आहे. तर आता आपल्याला या केकला लावलेला बटर पेपर आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. बटर पेपर काढल्यानंतर केकचं टेक्स्चर बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी या ठिकाणी आपला सोप्या पद्धतीने घरच्या घरी चॉकलेट केक तयार झालेला आहे. तर आता तयार झालेला केक आपण कट करून बघूयात. तर कट करत असतानाच तुम्हाला समजलं असेल की हा केक किती सॉफ्ट झालेला आहे. तर बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट आणि स्पंजी असा आपला चॉकलेट केक तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी बघू शकता आतमधून सुद्धा एकदम मस्त असा केक आपला बेक झालेला आहे. कोको पावडर कॉफी पावडर न वापरता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण चॉकलेट फ्लेवरचा केक तयार केला आहे. तर असा केक तुम्ही घरच्या घरी मुलांना मधल्या वेळेस बनवून नक्की देऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.